परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाला एकीकडे वेग आलेला आहे, तर दुसरीकडे रोहित पवारांच्या दाव्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. महादेव मुंडे प्रकरणातील संशयित मुख्य आरोपी देश सोडून पळून जाण्याच्या तयारीत असल्याचा दावा रोहित पवारांनी केला. या हत्येतील मुख्य संशयित आरोपीचं नाव रोहित पवार यांनी जाहीरपणे घेतलेलं नाही, तरी सुद्धा गोट्या गित्तेचा उल्लेख सातत्यानं या प्रकरणामध्ये केला जातोय. तर त्याचवेळी राज्य सरकारनं या प्रकरणाच्या तपासासाठी SIT स्थापन केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन पथकांकडून सुद्धा महादेव मुंडेंच्या आरोपींचा शोध सुरू आहे.
तर आम्हाला जे कळालेलं आहे की अनेक आरोपी आहेत आणि त्यातले काही आरोपी जे वाल्मिक कराडचे एकदम जवळ आहेत, कदाचित कुटुंबातलेच काही लोक त्याच्यामध्ये असतील, ते भारत सोडून कदाचित नेपाळ का कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करत आहेत अशी चर्चा आहे. आमचं एवढंच म्हणणं होतं की SIT आता जी फॉर्म झाली आहेत, कुमावत साहेब जे प्रमुख आहेत त्यांनी याची नोंद घ्यावी, जर खरं असेल तर लवकरात लवकर कारवाई करावी अशी विनंती तिथं आम्ही करत आहोत. पण महादेव मुंडे.